नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज तीन ब्लाऊजचं टार्गेट आहे, बघूया पूर्ण होत आहे का. तर बघा, हा एक ब्लाऊज मी कट केलेला आहे, त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे आणि अजून एक ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेला आहे. हे बघा, हा एक ब्लाऊज मला कट करायचा आहे. तर आता ह्या ब्लाऊजचं मला स्लीव्सचं पॅटर्न शूट करायचं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी माझा वेळ जाणार आहे आणि मी शूटसुद्धा केलेलं आहे. बघा, इथे आता कटिंग करून मी हा ब्लाऊज आता स्टिचला बसते. तर एल्बो स्लीव्ज आहे आणि याचा पॅटर्न तयार करायचा आहे. हे अस्तर मी बाजूला काढून ठेवलं आहे, याचं मला कटिंग करून घ्यायचं आहे आता. तर मग म्हटलं, असा विचार केला की तो ब्लाऊज स्टिच करण्या अगोदर मी ह्या ब्लाऊजचं कटिंग करून ठेवते, म्हणजे तो स्टिच झाला की लगेचच मला हा पुढचा ब्लाऊज स्टिच करायला घेता येईल. आणि अजून एक साधा ब्लाऊज आहे की जो ब्लाऊजसुद्धा मला आज द्यायचा विचार करते, बट व्हायला पाहिजे. तर बघा, इथे सुद्धा मी हा ब्लाऊज लगेच कट करून ठेवलेला आहे आणि आता घेते मी पुढचा ब्लाऊज. फक्त अस्तर कट करून ठेवलं आहे. म्हटलं मध्येच जर उठले तर मग हे मेन फॅब्रिक पण मला कट करून ठेवता येईल. सो मी परत विचार केला की आता मशीनवर जर काम करायला बसले तर पुन्हा हा ब्लाऊज राहून जाईल, म्हणून मग मी ह्या पीसला लगेचच इस्त्री केली आणि लगेचच याचंसुद्धा कटिंग करून घेतलं आणि हा ब्लाऊज स्टिच करून घेतला. तर हा बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि ह्याचं मला शूट करायचं होतं म्हणून भरपूर वेळ जाणार होता. तर बघा, ही मी आत्ता सध्या ट्रेंडिंग चाललेली स्लीव्ज आहे, याचं शूट करून मी आपल्या चॅनलवरती अपलोड पण केला आहे. तुम्ही बघितला नसेल तर आपल्या याच्या कमेंट सेक्शनमध्ये मी याची लिंक देते स्लीव्जची, नक्की जाऊन बघा. सिम्पल ब्लाऊज होता. आता हा ब्लाऊज पण मी तयार केलेला आहे कट करून, त्याचं शूट करणं काय पॉसिबल झालं नाही. सेम एकाच कस्टमरचे हे दोन्ही ब्लाऊज होते. याची फिश कट बाही मी केलेली आहे आणि त्याला गोल्डन कलरची पायपिंग बनवली, जेणेकरून ते जास्त क्लासी लुक दिसेल फिश कट बाहीला. हा सुद्धा फ्रंट प्रिन्सेस होता आणि याचे बॅक नेक जे आहे ते एकदम सिम्पल होते. सो आजच्या टार्गेटमधले दोन ब्लाऊज तर झाले. त्यानंतर मी अगदी संध्याकाळी सहा साडेसहाला मग हा मी तिसरा ब्लाऊज घेतला. हा दुसऱ्या कस्टमरचा होता. ह्याचा पुढचा गळा बघा पंचकोणी आहे, पाठीमागचा चौकोनी आहे, याला पॅटर्न होता. तर अशा प्रकारचं मी चौकोनी गळ्याला लेस कशी लावायची याचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे खूप दिवसापूर्वी, जो बऱ्याच जणींनी बघितलेला पण असेल. याला छोटेसे लटकन बनवलेले आहेत नॉट तयार करून आणि ह्याचा पण फ्रंट प्रिन्सेस, तर ते पण सांगते. ह्या बघा, आता इथे एक अर्जंट ब्लाऊज आला माझ्याकडे, जी जवळजवळ आठ ते नऊ हजाराची साडी होती आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच करायचा होता. पण म्हटलं आता मी हा उद्या संध्याकाळी देणार आहे, सो मला आता स्वयंपाक करायचा आहे. मी मशीन ऑफ केलं आणि चला भेटूया उद्या.
तर उठल्या उठल्या सगळं घरातलं आवरून मी बसले हा ब्लाऊज कटिंगला, कारण हा ब्लाऊज अस अर्जंट द्यायचा होता आणि ह्याजवळ ब्लाऊ ब्लाऊजची शिलाई मी सहाशे रुपये सांगितली होती. प्रिन्सेस कट होता आणि बॅकला डिझाईन होतं, त्यामुळं काही लक्षात आलं नाही जास्त शूट करायचं. पण मी इथे बघा कटिंग करते, त्या फेजमध्ये ओमनी शूट केलेलं आहे आणि चाललं होतं त्याचं काहीतरी की मी म मी शूट करतो, मी तुला शूट करून देतो वगैरे वगैरे. सो त्यांनी बघा कसं शूट केलेलं आहे. <laughs> त्यानंतर माझं एक पार्सल येणार होतं, सो ते पार्सल मी घेऊन आले. डिलिव्हरी बॉय पार्सल देऊन गेला. सो बघूया आपण ह्या पार्सलमध्ये काय आहे. मी मागवले होते डॉटेड कॅनव्हास, मला हवे होते. आपण जे रेग्युलर कॅनव्हास वापरतो त्याची क्वालिटी जरा थोडी वीक असते. सो मला एका मैत्रिणीने सजेस्ट केलं होतं की तू डॉटेड कॅनव्हास वापर. सो मी ते कॅनव्हास वापरलेले आहेत. तर बघा, हे कॅनव्हास आहे ना जवळजवळ थ्री हंड्रेड रुपीजमध्ये दहा मीटर म्हणजे तीस रुपये मीटरला हे मला कॅनव्हास मिळाले. पण क्वालिटी एक नंबर आहे. जसं की आपल्याला एखादा पॅटर्न वगैरे तयार करायचा असतो आणि बिलकुलच त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स नको असतो आपल्याला, अशा वेळेस आपण हे कॅनव्हास वापरू शकतो. आपण रेग्युलर वीस रुपये मीटरचं जे कॅनव्हास वापरतो ते खूप पातळ असतं, बऱ्याचदा इस्त्रीला पण चिकटलं जातं किंवा इस्त्रीमध्ये फाटलं पण जातं. तर हे कॅनव्हास फाटलं जाणार नाही अशी मला तरी शक्यता वाटते, तेच मी चेक करत होते. सो मला छान वाटलं. मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे तीनशे रुपयाला दहा मीटर. तर बघा मी तुम्हाला इथे दाखवते पण हे काय आहे. डॉटेड कॅनव्हास आहे, फ्युझिबल इंटरफेसिंग. सो जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये, मी लिंक देते तुम्हाला. आता याची कॉस्ट वाढलेली आहे. मी नेक्स्ट डे लगेच माझ्या एका मैत्रिणीला सांगितलं तर थ्री नाईंटी नाईन झाली याची कॉस्ट, बट बघा तुम्हाला कितीला मिळते. त्यानंतर बघा ह्या ब्लाऊजचं कटिंग करून ठेवलं होतं, याला गोल्डन कलरची पायपिंग होती. सो मी स्टिच करायला घेतला आहे, स्लीव्स तयार करून ठेवलेल्या आहेत. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई मी साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत घेते, पॅटर्न असेल तर साडेचारशेपर्यंत जातो. त्यानंतर नेक्स्ट डेला मी हा एक ब्लाऊज शिवलेला आहे जो स्लीवलेस होता आणि छोटी साईज होती, म्हणजे याची उंची बघा बारा साडेबारा इंच होता आणि फ्रंट नेक खूप डीप होता, जवळजवळ आठ साडेआठ इंच होता. त्यानंतर अजून एक ब्लाऊज शिवलेला आहे जो नेक्स्ट डेला मी तुम्हाला दाखवते. रात्रीच मी शिवला उशीरपर्यंत. तर हा पण प्रिन्सेस कट होता आणि हा पण स्लीव्सलेस, फ्रंट पान गळा आणि बॅक व्ही गळा होता I think. So बघा व्ही जेव्हा आपण स्लीवलेस ब्लाऊज शिवतो तेव्हा रेग्युलरपेक्षा वीस रुपये शिलाई कमी घ्यायची, कारण आपण स्लीव्ज लावत नाही, तिथे आपलं अस्तर वाचतं. सो चला आजचा व्लॉग इतकाच. जवळजवळ दोन दिवसात सात ते आठ ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. तर कसा वाटला व्लॉग आणि शिलाई पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा लवकरच भेटणार आहोत. Bye bye.